प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना girish mahajan म्हणाले, जरांगे पाटलांनी वीस जानेवारीची कालमर्यादा दिली आहे, पण जरांगे पाटलांना आमरण उपोषणासाठी मुंबईत येण्याची वेळ येणार नाही, कारण चोवीस जानेवारीला सर्वोच्च न्यायालयात क्युरेटिव्ह याचिकेवर सुनावणी होणार आहे. याआधी न्यायालयानं दाखवलेल्या त्रुटी दुरुस्त करण्याचं काम सुरू आहे. सरकार कुठेही कमी पडणार नाही. मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आल्यानंतर विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा कायदा करणार आहोत. मराठा आरक्षणाबाबत सरकार अतिशय सकारात्मक आहे. दोन तीन दिवस मागे पुढे होतील, पण आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आली आहे, असं महाजनांनी सांगितलं. तसेच आईची जात मुलाला आरक्षण देता येणार नाही. आपल्याकडं पितृसत्ताक पद्धत आहे, म्हणून वडिलांची जात लावली जाते. मराठा समाजाला फसवणूक होईल असं आरक्षण द्यायचं नाही. यावेळी निश्चितपणे कायमस्वरूपी टिकणारे आरक्षण देऊ, असं आश्वासन गिरीश महाजनांनी दिलं.